किती पुजला देव तरी देव अजून पावला नाही. कुठं राहतो कोणास ठाऊक, अजूनपर्यंत गावला नाही. मंदिरासमोर लुटली इज्जत, हा बघत बसला पोरीला. रक्षण करतो म्हणाला अन स्वतःच गेला चोरीला. हातात असून धारदार शस्त्र, कधी चोरामागे धावला नाही. कुठं राहतो कोणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. सगळं काही तोच देतो, तोच पुरवतो सगळ्यांची हौस. शेतकरी बघतो आभाळाकडं, मग गेला कुठं पाऊस? खूप केलं हरी हरी, तरी मुखात कधी मावला नाही. कुठं राहतो कोणास ठाऊक, अजूनपर्यंत गावला नाही. कधी स्वतः राहून उपाशी भूक त्याची भागवली. हा म्हणे नैवेद्यावर थोडी साखर का नाही मागवली? आहार त्याचा वाढत गेला, कधी एका बकऱ्यावर भागला नाही. कुठं राहतो कोणास ठाऊक, अजूनपर्यंत घावला नाही. आंघोळ करतो दुधाने, जणू सगळ्याच गायी त्याच्या बापाच्या. तोच घागरी भरतो म्हणे पुण्य अन पापाच्या. पाप पुण्याचा हिशोब कधी त्यानं दावला नाही. कुठं राहतो कोणास ठाऊक, अजूनपर्यंत मला गावला नाही.